निपुण भारत.
भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच पेटी आलेली आहे की नाही आपल्याकडे? त्याच्यामध्ये शैक्षणिक साहित्य भरपूर आहे. तर त्यामधील एक शैक्षणिक साहित्य आज आपण इथं बघणार आहोत. हे शैक्षणिक साहित्य दिसतंय तुम्हाला टोपीसारख्या आकाराचं. तर या शैक्षणिक साहित्याला नाव दिलेलं आहे प्रश्न विचारा उत्तर सांगतो. प्रश्न विचारा उत्तर सांगतो. तुम्हाला एक प्रश्न विचारणार आणि त्याचं उत्तर हे शैक्षणिक साहित्य देणार आहे. तर बघा, इथं असं काही कार्ड दिलेले आहे. त्या कार्डवरती काय आहे, प्रश्न विचारलेला आहे आणि तो प्रश्न आपण इथून वरच्या या म्हणजे छेदातून इथं टाकलं प्रश्न की बरोबर ATM मशीनमधून कसं पैसे बाहेर पडतात की नाही. ATM machine पाहिली आहे सगळ्यांनी? तर त्यामध्ये कसं पैसे बाहेर, आपण किती पैसे टाकतो, किती रक्कम टाकतो. जर मला 1000 रुपये पाहिजे असते, जर 1000 रुपये मशीनमध्ये जर आपण लिहून तिथं टाईप केलं की तिथून खालून किती पैसे येतात रे? 1000 रुपये येतात. तुम्ही पप्पांसोबत गेल्यावर पाहिले की नाही? तर आता आपण या मशीनमध्ये, या शैक्षणिक साहित्यामध्ये प्रश्न टाकणार आणि उत्तर इथून येणार. बघा, आता हे एक कार्ड आहे. तर मी तुम्हाला प्रश्न विचारते, मला प्रश्नाचं उत्तर द्या. एका फुलदाणीत 7 फुले आहेत. किती फुले आहेत? 7 फुले आहेत. त्यात आणखी 5 फुले ठेवली तर एकूण फुले किती?
12.
अरे वा, 12. ये आरिफ. आता आरिफला मी हे प्रश्न लिहिलेलं कार्ड दिलेलं आहे. हे प्रश्न लिहिलेलं कार्ड आरिफने इथं टाकलं की त्याचं उत्तर काय येत आहे, आपण मशीन काय देते, हे शैक्षणिक साहित्य त्याचं उत्तर काय देते ते आपण बघूया. हे कार्ड इथून असं आरिफ टाकणार आहे. टाक आरिफ, प्रश्न टाकलेला आहे. अरे वा, उचल. हा, उत्तर किती आलेलं आहे?
12.
आरिफने उत्तर किती सांगितलं होतं?
12.
याचं उत्तर किती आलंय?
12.
आता पुढचा प्रश्न. चला आरिफ. हा, आता आरिफ बैस. ये आरफा. आता आरफासाठी पुढचा प्रश्न बघा. 27 मधून 3 वजा केल्यानंतर किती होतील? 27 मधून 3 वजा केले,
30.
वजा केले, 3 वजा केले, कमी केले.
वजा.
हा,
24.
व्हेरी गुड, 24 उत्तर हिने सांगितलेलं आहे. मग आता हिचं उत्तर बरोबर आहे का नाही याला आपण विचारूयात. हा, हे कार्ड इथून टाक. आता उत्तर काय आलं?
24.
आरफाने उत्तर 24 सांगितलं होतं नाही? बघा, या साहित्याने उत्तर दिलेलं आहे 24, म्हणजे आरफाचं उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा. चला आरफा, ये अक्षता. अक्षतासाठी पुढचा प्रश्न. 50 अधिक 4 बरोबर किती? 50 अधिक 4 बरोबर किती?
54.
किती?
54.
हां, तर हा प्रश्न टाक याच्यामध्ये. बघ बरं उत्तर तुझं बरोबर आहे का? आहे बरोबर उत्तर. बघा 54. चला पुढचा प्रश्न कोणाला विचारू?
टीचर.
हा ये मादण्णा, तुझ्यासाठी प्रश्न. सोमवार, मंगळवार, पुढचा वार कोणता?
बुधवार.
आता बघू बर मादण्णाचं उत्तर बरोबर आहे का? बुधवार. बरोबर आहे मादण्णाचं उत्तर?
हो टीचर.
आता पुढचा प्रश्न. चल मादण्णा, ये तजलीन. तजलीनसाठी पुढचा प्रश्न. या चार वस्तूंपैकी आयताकृती वस्तू कोणती? पुस्तक, चेंडू, पेन, लाडू. यामध्ये आयताकृती कोणती वस्तू आहे?
पुस्तक.
व्हेरी गुड, पुस्तक. बघ बरं उत्तर बरोबर आहे का? तजलीनचं उत्तर बरोबर आहे. बघा, टाळ्या वाजवा सगळेजण. आता कोण येणार? ये ये अक्षता. खालीलपैकी वर्तुळाचा आकार सांगणारी वस्तू सांगा. वर्तुळ. हा, साबणाची वडी, बांगडी, मेणबत्ती, पुस्तक. आकार, वर्तुळ आकार कोणाचा आहे?
बांगडी.
बांगडी. बघ बरं उत्तर बरोबर आहे का? बांगडी बरोबर आहे उत्तर अक्षताचा. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हा, आता पुढचा प्रश्न कोणासाठी?
टीचर.
कोण येणार?
टीचर.
ये साहिल. एका टोपलीत 5 चिक्कू आहेत. किती आहेत? 5 चिक्कू आहेत. त्यात मी आणखी 4 चिक्कू ठेवले, तर एकूण किती चिक्कू झाले त्या टोपलीमध्ये? आधी 5 ठेवले, नंतर 4 ठेवले.
9.
9. बघ बरं उत्तर बरोबर आहे का तुझं? उत्तर बरोबर आहे, 9 चिक्कू. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा रे.